तालुकास्तरीय क्रीडा स्पर्धेत बहिरवाडी शाळेचे नेत्रदीपक यश. पंचायत समिती शिक्षण विभाग अकोले यांनी आयोजित केलेल्या तालुकास्तरीय क्रीडा स्पर्धेत बहिरवाडी शाळेने नेत्रदीपक यश संपादन केले. कबड्डी खेळात लहान गट मुली या स्पर्धेत बहिरवाडी शाळेचा संघ अव्वल ठरला असून चुरशीच्या सामन्यात त्याने केळी ओतूर संघाचा पराभव करून प्रथम क्रमांक प्राप्त करून जिल्हा स्तरावर तालुक्याचे प्रतिनिधित्व करण्याची संधी बहिरवाडीच्या संघाने मिळवली आहे. त्याचबरोबर 100 मीटर धावणे मोठा गट मुले या स्पर्धेत शिवराज खोडके याने प्रथम क्रमांक प्राप्त केला. 50 मीटर धावणे लहान गट मुली यातही प्रज्ञा पथवे हिने प्रथम क्रमांक प्राप्त केला आहे. तसेच शिवराज खोडके याने उंच उडी क्रीडा प्रकारात तालुक्यात द्वितीय क्रमांक प्राप्त केला आहे. प्रथम क्रमांक प्राप्त करणारे हे विद्यार्थी जिल्ह्यात तालुक्याचे प्रतिनिधित्व करणार आहेत. त्यांच्या यशाबद्दल शाळा व्यवस्थापन समिती, सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत बहिरवाडी, गावातील सर्व संस्थांचे पदाधिकारी, ग्रामस्थ व पालकांनी अभिनंदन केले आहे. तसेच गटशिक्षण अधिकारी अभय कुमार, विस्तार अधिकारी माधव हसे, केंद्रप्रमुख नवनाथ बनवे यांनी यशस्वी विद्यार्थ्यांचे कौतुक केले आहे. आपल्या परिसरातील अनेक महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Akole 9 न्यूजला सबस्क्राईब करा.